रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील राहणार खैरे खुर्द येथील त्रेचाळीस वर्षीय शहानवाज युनुस मुकादम याने फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला आहे. आरोपींनी फिर्यादी यांना पोलीस निरीक्षक संजय धुमाळ यांच्या नावाने फेसबुक मेसेंजरवरती मेसेज करून माझे मित्र संदीप कुमार यांच्याकडे असलेले फर्निचर कमी दरात विकायचे असून संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्या खात्यात एकसष्ट हजार पाचशे रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले. फिर्यादीस आरोपीच्या बँकेचे खाते क्रमांक देऊन त्यावर फिर्यादीस ट्रान्झॅक्शन करायला लावून फिर्यादीशी ऑनलाईन तांत्रिक पद्धतीने एकसष्ट हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादीने रोहा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास मुपडे करीत आहेत. फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून फसवणूक करण्याचे प्रकार सध्या दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि अशा फेक कॉल किंवा फेक मेसेज करणाऱ्या या सायबर गुन्हेगारांपासून सावध राहावे.